हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे रेडिओ तेरणाची आर जे प्रगती आणि SPragati चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी आर जे प्रगती आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आपण भरभरून प्रेम आपल्या यूट्यूब चॅनलला देत आहे, त्यामुळे सर्वांचे आभार देखील मानते. आणि मंडळी, हे विसरता चालणार नाही की मी रेडिओवरती काम करते. तर आपला रेडिओ तेरणाचा ॲप जर आपण डाउनलोड केला नसेल तर तो नक्कीच डाउनलोड करा प्ले स्टोअर ॲपला जाऊन, आणि तिथे आपला लोकप्रिय कार्यक्रम असतो आणि त्यामध्ये मी लाईव्ह देखील असते. तर तो कार्यक्रम असतो व्हॉट्सअप फरमाईश गाणी. हा कार्यक्रम एक ते तीनच्या दरम्यान मी आर जे प्रगती तिथे लाईव्ह असते. तर नव्याण्णव सत्तर पाचशे नऊशे या क्रमांकावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करून आपल्या आवडीचं गाणं सांगू शकताय. यामध्ये पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि गाण्याचे बोल आपण पाठवायचे आहेत. तर याच माध्यमातून आपण आज व्हॉट्सअप फरमाईश गाणी या कार्यक्रमाचा जो आपला कार्यक्रम आहे तो आपल्याला अनुभवता येणार आहे. तर श्रोते हो, व्हॉट्सअप फरमाईश गाणी या कार्यक्रमात भरभरून प्रतिसाद आपल्याला जगभरातून येतोय. तर असाच पद्धतीत आज व्हॉट्सअप फरमाईश गाणी या कार्यक्रमात कोणाच्या फरमाईशी पूर्ण होत आहेत आणि सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हॉट्सअप फरमाईशीला. तर पाहूयात आज पहिली फरमाईश कोणाची आलेली आहे. तर आजची पहिली फरमाईश जी आलेली आहे ती आलेली आहे आपले नेहमीचे श्रोते आहेत सलार पहलगाम काश्मीर येथून. आणि सर्वांनाच आपल्याला माहिती आहे की सलार पहलगाम इथे जो हल्ला झाला होता तिथे देखील आपले हे श्रोते आहेत, ते नियमित श्रोते आहेत आपल्या रेडिओ तेरणाचे आणि ते भरभरून फरमाईशी देखील पाठवत असतात आणि त्यांचं खूप आपल्या रेडिओवरती प्रेम देखील आहे. तर आज त्यांना जे गीत ऐकायचं आहे ते आहे नाईन्टीजमध्ये सुपर डुपर हिट ठरलेला चित्रपट जो आहे आशिकी. आशिकी या चित्रपटातील गीत त्यांना आज ऐकायचं आहे. तर श्रोते आहेत पीरजादा मिराजुद्दीन, नजमुद्दीन, कैसरुद्दीन आणि आहेत ते सलार पहलगाम काश्मीर येथून. तर आशिकी या चित्रपटाबद्दल काय सांगावं, नाईन्टीजमध्ये सुपर डुपर हिट ठरलेला चित्रपट, सर्वच गीतं लोकप्रिय ठरली होती आणि त्यातलंच कुमार शानू यांच्या आवाजातील गीत आहे जाने जिगर जाने मन. तर हेच गीत त्यांना ऐकायचं आहे. तर सुरुवात करूयात याच गीतांनी आजच्या आपल्या व्हॉट्सअप फरमाईशला.
तू जो मुझे ना मिला, मर जाऊंगी मैं सनम.